नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. न्यायमूर्ती शिवकुमार डिग्गे यांनी स्पर्धा परीक्षा यशामागचे सांगितले गमक. Latur जिल्हा वकील मंडळाच्या वतीने विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गातील परीक्षार्थी विधिज्ञांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय श्री शिवकुमारजी डिग्गे यांनी मार्गदर्शन केले. विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी वेळेचे योग्य नियोजन, दृढ निश्चय, सातत्य, प्रयत्नाची पराकाष्ठा केल्यास यश हमखास मिळत असते. स्पर्धा परीक्षेत यश नाही मिळाल्यास खचून न जाता चांगला वकील नागरिक होण्याचा प्रयत्न करावा. वकिली व्यवसायास स्वातंत्र्यपूर्व काळापासून फार मोठी उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. स्वतःला सिद्ध करा. सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचे सामर्थ्य वकिली व्यवसायात आहे. त्यामुळे सर्वसामान्य वकिलासाठी सदैव कार्यतत्पर राहावे, असे विचार न्यायमूर्ती डिग्गे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शरद इंगळे होते. व्यासपीठावर उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनंत खांडेकर, ॲडव्होकेट मनीषा दिवे, सचिव ॲडव्होकेट प्रदीपसिंग गंगणे, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, सहसचिव ॲडव्होकेट नागेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटनकर, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, कार्यकारिणी सदस्य advocate Dhanraj Nagargoje, advocate Wahed Ali Sayyad, advocate Atish Shaikh आदीसह मोठ्या संख्येने परीक्षार्थी विद्यार्थी व अन्य विविध विधितज्ञ उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.